मावळ लोकसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर येते. पहिल्या फेरी अखेर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना एकूण 31,195 मते मिळाली आहेत. तर उबाठा गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना 25,464 मते मिळाली आहेत. पहिल्या फेरी अखेर श्रीरंग बारणे हे 5731 मतांनी आघाडीवर आहेत. तर दुसऱ्या फेरी अखेर श्रीरंग आप्पा बारणे यांना 30,226 मते मिळाली आहेत. तर संजोग वाघेरे पाटील यांना 27,660 मते मिळाली आहेत. तिसऱ्या फेरी अखेर श्रीरंग बारणे यांना मिळालेली एकूण मते 31,060 आहेत. तर संजोग वाघेरे यांना मिळालेली मते 23,844 अशी असून तिसऱ्या फेरीतही श्रीरंग बारणे हे आघाडीवर असून तिसऱ्या फेरी अखेर श्रीरंग बारणे यांची लीड 15,513 मतांचे लीड असून श्रीरंग बारणे यांना तिसऱ्या फेरी अखेर एकूण मिळालेली मते ही 92,481 एवढी आहेत. तर संजोग वाघेरे यांची तिसऱ्या फेरी अखेर एकूण मते 76,968 आहेत. श्रीरंग बारणे हे 8297 मतांनी सध्या आघाडीवर आहेत. श्रीरंग बारणे हे तिसऱ्या फेरी अखेर 15,513 मतांनी आघाडीवर आहेत.